दाद्यान सकाळ सकाळी आणलेलं नाश्त्याला खिचडी आहे की नाही, आई साहेबांना उठल्या उठल्या चारून घेतलो बघा. लागल्या हातानच दोन घास आहे की नाही माझ्या बी पोटात ढकलून घेतलो, कारण समोर पडलेली ढीगभर काम माझ्या डोसक्यात टपली मारायला. पण अडचणीच्या पुढ्यात गुडघं टेकल तो मर्द कसला म्हणायचा. अडचणी आपल्या समोर दिसल्या की नाही मिशीवरून इकडे एक बॉट फिरवायचं, इकडे एक बॉट फिरवायचं, पण त्यांच्या समोर ठेकात उभा राहायचं. आणि आयुष्यातलं सगळ्यात मोठे एक सत्य आहे मित्रांनो, सगळ्या गोष्टी आयुष्यात वेळेवर होतील पण पाणी कवा सुद्धा वेळेवर येणार नाही. पण अडचणीला घाबरून जाणारातलं आपण नाही. काल बी आपण खुश होतो आणि आज बी आपण खुशच आहे, कारण देवानं आपल्या आयुष्यात दुःख वाढून ठेवले म्हणून रडत बसण्यात काहीच अर्थ नसतो. येणारा प्रत्येक दिवस अडचणीच्या मुंडक्यावर पाय देऊन आपण हसतच जगायचं असते मित्रांनो, लक्षात ठेवा. म्हणतानाच मी कायम सांगत असतो मित्रांनो, अडचणी आपल्या आयुष्यात किती पण येऊ द्या, चालतंय की म्हणायचं आणि आपण पुढे चालतच राहायचं. बाकी रोज काय तर नवीन नवीन शिकवायला आपला अख्खा आयुष्य पडलेला भावानो, त्यात काय वादच नाही. आणि हा सगळ्यात महत्वाची गोष्ट, अडचणींवर आत्महत्या पर्याय कवाच नसतोय बाबा. वाईट काळात जेवढं ठामपणे जगायला शिकचेला की नाही भावानो, तेवढंच तुम्ही आयुष्यभर सुखात राहशील, लक्षात ठेवा. आणि एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.